रायगड जिल्हा रोहा तालुका येथे मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या वेळेस Roha golden good morning walking ग्रुपच्या वतीने निसर्गरम्य वातावरणात सूर्यदेवाला वंदन करत सकाळच्या कोवळ्या किरणांच्या सानिध्यात पक्ष्यांच्या मधुरमय आवाजात नागमोडी रस्त्यांचा आनंद घेत प्रसन्नतेच्या वातावरणात श्री सुधीर ताम्हाणे व मिलिंद जोशी या दोघांचा फार्म हाऊस या ठिकाणी गोल्डन ग्रुपच्या वतीने केक कापून नाच गाण्यांचा आनंद घेत जुन्या आठवणींना उजाळा देत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी रोहा शहरातील अनेक दिग्गज मंडळी तसेच सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ व गोल्डन मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळेस कांती शेठ जैन, मदन शेठ, भरत भाई, ज्ञानमल शेठ, महेंद्र गुजर, भाई पिंपळे, सत्कारमूर्ती सुधीर ताम्हाणे, मिलिंद जोशी, लीना पिंपळे आणि तीन मैत्रिणी नाना चव्हाण, प्रकाश पवार, नंदकिशोर राक्षे, पृथ्वी जाधव, सदानंद शिंदे, तायडे, लक्ष्मण चांदगावकर, शेखर पाटील, दिलीप शेवाळे, सुनील तावडे, मार्तंड भांड, भाऊ सदावर्ते, आमंत्रित नितीन पिंपळे, बंड्या पिंपळे, सुभाष राजे, प्रफुल्ल ताम्हाणे, भाई शिर्के, वसंत जोशी आदी उपस्थित होते.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
या एकमेकांना भरवा, एकमेकांना भरवा.
Sudhir Tamhane आणि मिलिंद जोशी यांचा वाढदिवसानिमित्त दोघंही एकमेकांना केक भरवत आहे.
इकडे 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 इकडे.
वा वा वा.
या ग्रुपशी तसा माझा जवळचा संबंध आला, कारण या ग्रुपमध्ये असणारे सर्वच लोक ही माझ्या जवळचे आणि परिचयाचे आहेत. यात काही जवळचे मित्रसुद्धा आहेत. अशा सगळ्या लोकांचं एकंदर हे सगळं बघून सकाळपासून जे त्यांचं वातावरण दिसतं, सकाळी चालून आल्यानंतर आम्ही जेव्हा ट्रॅकवर येतो त्यावेळेला हे मला सुरुचीमध्ये शिरताना दिसतं बऱ्याच वेळा. म्हणजे असे हे हौशी कलाकार, सांगायचा उद्देश असा की इतक्या आनंदी आणि हौशी वातावरणामध्ये सगळ्या ह्यांचा गोल्डन ग्रुपचा हा मॉर्निंग वॉकचा कार्यक्रम चालू असतो.
ग्रुपचं नाव घेऊ नको फक्त.
प्रकाशला बघितल्यानंतर खरंच असं वाटतं की ह्याला खादर ग्रुपच नाव दिलं पाहिजे. प्रकाश आणि रवी. आज खरोखर या या वाढदिवसाच्या वेळेला या मिलिंदचा आणि सुधीरचा वाढदिवस साजरा करत असताना आज नक्कीच मला रवीची आठवण येते, कारण रवी हा ह्या ग्रुपमधला मी दोन तीन वेळा ह्यांच्या कार्यक्रमाला तुमच्या आलो, मला तुम्ही आनंदाने सगळे बोलवता, प्रेमाने बोलवता, म्हणून मी ह्या कार्यक्रमाला निश्चितपणाने येतो.
नंदूचं नाव नाही घेतलं.
पण आल्यानंतर सगळ्या लोकांचं एकंदर तिथलं वागणं, वातावरण, एकमेकाशी खेळीमेळीच्या वातावरणात काही वेळेला असं वाटतंय भांडतात का काय बघितल्यानंतर, पण बघावं तर परत आपल्या गळ्यात गळ्या घालून बसलेत बाजूला. पण असं एकंदर मग हे मैत्रीचं वातावरण हे कायम असंच तुमच्या ग्रुपचं म्हणजे आपल्या ग्रुपचं आता म्हणायला हरकत नाही राहो आणि असंच आनंदी जीवन. ह्याच्यामध्ये तरुण मित्र सुद्धा, तरुण माणसं सुद्धा आपल्यामध्ये आहेत जे आपल्याला खरोखर आशीर्वाद देतात, पण त्यांना तरुण म्हणायला पाहिजे, कारण कांती शेठ आणि आमचे मदन शेठ हे दोन माणसं नेहमी ह्या ग्रुपबरोबर असतात.
मदन शेठ.
त्याही शारीरिक त्यांचे सर्व काही आजार असतील काय असतील सगळे बाजूला ठेवून ते ह्या ग्रुपमध्ये सकाळी चालायला येतात. समाधान वाटतं बघितल्यानंतर. म्हणजे आपल्याला सुद्धा आता आम्ही सुद्धा आता हळूहळू हळूहळू मी तर सदुसष्ट वर्ष वय झाले माझं, हळूहळू आम्ही आता उतार वयाकडे आलेले आहोत, उतारच वयात आहोत. पण असं ह्या लोकांकडे बघितल्यानंतर असं वाटतं आपण तरुण आहोत. कारण जर काही एवढ्या वयाची माणसाने ही जर अशी इतकी चांगल्या पद्धतीने चांगल्या वातावरणामध्ये सकाळी बाहेर पडत असतील तर आपल्याला सुद्धा आळसपणा करून चालणार नाही. मी सगळ्यांना म्हणजे इथे असणाऱ्यांना इथे नसणाऱ्यांना सगळ्यांना निश्चितपणे सांगेन की सकाळी चालणं हे अतिशय उत्तम व्यायाम आहे, उत्तम शरीराच्या दृष्टीने आपल्या एक औषध आहे. कुठल्याही गोळ्या घेण्यापेक्षा सकाळी उठून बाहेर पडावं, या मोकळ्या वातावरणात स्वच्छंद फिरावं, शरीराला सुद्धा त्याचा उपयोग आहे आणि मनाला सुद्धा त्याचा उपयोग आहे.
ते फक्त दुसरा व्यायाम सांगा
मन सुद्धा आल्हाददायक वातावरणामध्ये जेव्हा आपण फिरतो तेव्हा खरोखर बरं वाटतं आणि माणूस प्रसन्न होऊनच घरी येतो. तर
तर्फे आपले सुधीर शेठ ताम्हाणे तसेच मिलिंद जोशी यांच्या संयुक्त वाढदिवसानिमित्त आपण सर्व एकत्र आलो.
संयुक्त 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 वाढदिवस.
सगळ्यांच्या प्रजा सगळं सभासदांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. गोल्डन मार्ग ग्रुपच्या मध्ये मी फार थोडक्यात सांगतो की हा स्थापन कसा झाला. आम्ही माझे मित्र परमित्र आजच्या या कार्यक्रमाला आजच्या या कार्यक्रमाला जन्माला कसा आला त्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला माहिती देतो. मी गडकरी नाना आम्ही असे ते जे आता गडकरी पुलाचं नामकरण आम्ही लोकांनीच केलंय. <laughs> त्या पुलावर आम्ही तिघ जण बसलेलो होतो आणि लीना पिंपळे आणि एक डाकवे मॅडम ह्या दोघी जणी त्यावेळेला आमच्या त्या परिचित नव्हत्या आणि त्या दोघी जणी तिकडनं आल्या आणि डाकवे मॅडमनी येताना त्यांच्या वाढदिवसानिमित्त दोन चार चॉकलेट आणली होती आणि ती आम्हाला ती चॉकलेट दिली. ती चॉकलेट दिल्यानंतर चार पाच दिवसांनी परत लीना आमच्याकडे असे आम्ही येते असताना असं बोलता बोलता हा ग्रुप स्थापन झाला आणि आमच्या ग्रुपच्या लीडर लीना पिंपळे त्यावेळच्या होत्या, आज देखील पण आहेत. आणि त्यांनी खरोखर अजून सुद्धा काही कौटुंबिक शारीरिक प्रॉब्लेममुळे आमच्यामुळे ह्या ग्रुपमध्ये पाच सात जवळजवळ भगिनी होत्या, पण त्या काही प्रापंचिक अडचणीमुळे त्या येऊ शकल्या नाही किंवा मध्यंतरी त्यांनी ग्रुप सोडला. पण ग्रुपला सगळ्यांना संबोधित आणि एकसंघ ठेवण्यासाठी जी काय मदत लागते, जे काय करावं लागतं, माझ्यापेक्षा जास्त रवी गडकरी सगळ्यांच्या संपर्कात राहून सगळ्यांना वेळोवेळी फोन करून आपला वाढदिवसाला त्यांना हे करतो, आशीर्वाद देतो आणि आपल्या वाढदिवसाची आठवण करून देतो. आणि मग त्यावेळेला आम्ही चहा बिस्किट पासून वाढदिवस चालू केला आणि आज तो चांगल्या प्रकारे आलाय, मोठमोठ्या पार्ट्यामध्ये आयोजित होत गेला. आणि हा ग्रुप असा आहे की शून्य बॅलन्स, शून्य आर्थिक बळ नसताना सुद्धा चालू आहे, शून्य आर्थिक बळ. आणि त्यावेळेला आमच्याबरोबर ज्येष्ठ म्हणून एक आमचे नाना पिंपळे, भाई पिंपळे, भाई पिंपळे बरोबर असायचे, पण आम्हाला ते नेहमी प्रोत्साहित करायचे. ते म्हणायचे, अरे तुम्ही, मी बघ जेवण आहे अजून, मी अजून जेवण आहे, तुम्ही का अजून चालत नाही अशी. असं त्यांनी आम्हाला एवढी मोठी स्फूर्ती दिली आणि ते शेवटच्या क्षणापर्यंत आमच्याबरोबर सातत्याने न चुकता तीन ते चार मंडळी आम्ही सातत्याने असायचो. नंतर ग्रुपमध्ये भरपूर वाढ होत गेली. त्या त्यावेळेला मग एक ग्रुपच्या याला एक
तुम्ही पाहत आहात vista news marathi.